नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, यावर्षी पावसाला मेमध्ये सुरुवात झाली, त्यामुळे द्राक्ष बागांमध्ये मागील वर्षांच्या तुलनेत कमी सूर्यप्रकाश मिळाला. तसेच द्राक्ष बागेचे शेंडे हे सुद्धा आपले कंटिन्यू चालू होते. त्यामुळे आपल्याला द्राक्ष बागांमध्ये वेलीमध्ये तसेच काडीमध्ये पुरेसा अन्नसाठा उपलब्ध नाही. तसेच शेवटच्या टप्प्यात सूक्ष्मघडांचे देखील पोषण झालेले नाही व आपल्याला काडी परिपक्वतेस देखील मोठ्या प्रमाणात अडचणी आल्या आहे. या कारणांमुळे आपल्याला द्राक्ष बागांमध्ये मोठ्या प्रमाणात घड जिरण्याची समस्या उद्भवू शकते. घड जिरण्याची समस्या ही साधारणतः आपल्याला गोडीबार छाटणीनंतर आठ ते दहा दिवसानंतर म्हणजेच पोंगा अवस्थेत मोठ्या प्रमाणात बघायला मिळत असते. या समस्येवरती आपण उपाययोजना न केल्यास आपल्याला उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट बघायला मिळू शकते. यासाठी या समस्यावर योग्य वेळी उपाययोजना करणे गरजेचे आहे. यासाठी आपण पुढील प्रमाणे उपाययोजना करू शकतात. यातली पहिली उपाययोजना म्हणजे छाटणी अगोदर आपल्याला काडी परीक्षण करणे हे अत्यंत गरजेचे आहे. काडी परीक्षण अहवालानुसारच आपल्याला योग्य त्या डोळ्यावर छाटणी घेऊन आपली पुढील तयारी करायची आहे. त्यानंतर आपली शंभर टक्के पानगळ झाल्यानंतरच आपण छाटणी करावी, जेणेकरून जो आपल्या पानांमध्ये व काडीमधला स्टोरेज आहे तो आपल्या डोळ्यांकडे जाऊन आपल्याला एकसारखी फूट व सक्षम व सशक्त घड मिळण्यास मदत होईल. त्यानंतर आपल्या बागेमध्ये सतत पाणी साचत असल्यास बागेमध्ये आपल्याला पाण्याची निचऱ्याची व्यवस्था करणे गरजेचे आहे. तर यानंतर पोंगा अवस्थेत तसेच पाणी बाहेर पडताना आपल्या वेलीमध्ये मोठ्या प्रमाणात शरीरशास्त्रीय हालचाली होत असतात. या शरीरशास्त्रीय हालचाली होताना मोठ्या प्रमाणात जिब्रेलिनचे प्रमाण हे वाढत असते व त्यामुळे आपल्या वेलीमधील सायटोकायनिनचे प्रमाण हे काही प्रमाणात कमी होत असते. अशा ठिकाणी आपल्याला सायटोकायनिनयुक्त संजीवकाची फवारणी करणे गरजेचे आहे. यासाठी आपण इफिशियंट म्हणजेच C P P U zero point one percent या संजीवकाची फवारणी अर्धा ते एक मिली प्रति लिटर या प्रमाणात करणे गरजेचे आहे. तसेच पोंगा व तीन ते चार पान अवस्था या आपल्या अवस्था घड जिरण्यासाठी सर्वात सेन्सिटिव्ह अशा अवस्था आहेत. या अवस्थेमध्ये आपल्याला घडांचे पोषण होण्यासाठी योग्य ती फवारणी करणे अत्यंत गरजेचे आहे. यासाठी आपण ब्रिलीयंट अडीच मिली प्रति लिटर पाणी व त्यासोबत के ऱ्होडो अर्धा ग्राम प्रति लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करावी. यावरील उपाययोजना आपण केल्यास आपल्याला नक्कीच आपले घड जिरण्याचे प्रमाण कमी होऊन सक्षम व सशक्त घड मिळण्यास मदत होईल. धन्यवाद.